हॅलो हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी पूजा आपल्या सगळ्यांचं आजच्या या व्हिडिओमध्ये स्वागत करते. आजच्या व्हिडिओचा थंबनेलवरून तुम्हाला विषय कळालाच असेल की आजचा व्हिडिओ आपण कशासाठी बनवत आहोत. बऱ्याच ताईंनी म्हणजे ज्यांना माझी मी काय काय घरून करते ही जी मी व्हिडिओ पोस्ट केली होती तर ती व्हिडिओ सगळ्या ताईंना खूप आवडली आणि त्या सगळ्या ताई मला विचारतायत की बाबा कसं काम करायचं, काय करायचं. काय काहींनी विचारलं की ताई तुम्ही जे मीशोचं वर्क करता त्याच्याबद्दल डिटेल, त्याचाही लवकरच आपण डिटेल व्हिडिओ बनवणार आहोत. आजचा व्हिडिओ आहे की एक दोन ताईंनी विचारलं होतं की मीशोचे मी जे स्टिकर्स लावते किंवा एडिट कशी करायची, व्हिडिओ एडिट कशी करायची आणि काही म्हणजे आपण आवाज कसा द्यायचा व्हिडिओला, बारीक बारीक ज्या गोष्टी आहेत, स्टिकर कसे लावायचे वगैरे, हे सगळं डिटेलमध्ये आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, तुम्हाला होपफुली चांगलीच माहिती मिळणार आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुम्हाला काही शंका असल्यास कमेंट करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच तुमच्या कामाशी रिलेटेड आणि पुढे जाऊन तुम्हाला काहीतरी शिकता येईल याच्याशी रिलेटेडच व्हिडिओ आपण बनवतोय, तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर मीशोचे होल्सच्या पण मी व्हिडिओ टाकते, तर वेगवेगळ्या प्रकारचे होल पण पहा. तुम्हाला जर प्रोडक्ट आवडलं तर प्रोडक्ट बाय करा, कारण खूप छान आणि सर्चेबल म्हणजे खूप विचार करून सर्च करून मी प्रोडक्ट बघते, कमीत कमी किमतीतले प्रोडक्ट तुमच्या समोर घेऊन येते. तर प्रोडक्टची लिंक पण मी दिलेलीच असते प्रत्येक व्हिडिओमध्ये, तर लिंकला क्लिक करून प्रोडक्ट पाहू शकता आणि तुम्ही प्रोडक्ट बायही करू शकता. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मी तुमच्यासमोर एक मोबाईलची स्क्रीन येईल, त्या स्क्रीनवर एक डॉट असेल, तर त्या डॉटनुसार कशी मी सेटिंग करते हे बारकाव्याने व्यवस्थित पहा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पुढे ह्याचा उपयोग होईल. जर तुम्ही क्रिएटर असाल तर त्या प्रकारे व्हिडिओ एडिट करा, तशी व्हिडिओ एडिट केली तर व्ह्यूज वाढतात आणि तुम्हाला तुमचा चॅनल ग्रो व्हायला मदत होते. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. सगळ्यात पहिलं तर तुम्हाला तुमच्याकडे जर ॲप नसेल तर ते डाउनलोड करून घ्यायचं आहे, व्हिडिओ मेकर. हे जे video maker app आहे याच्यातून मी सगळ्या व्हिडिओज एडिट करते. खूप छान असं हे ॲप आहे, फ्री ऑफ कॉस्ट आहे. खूप छान व्हिडिओ ह्याच्यातनं बनवले जातात. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही प्ले स्टोअर मधून डाउनलोड करून घ्या. तर हे ॲप ओपन केल्यानंतर ह्या ज्या मी व्हिडिओज बनवले आहेत, आपण जुने ज्या बनवले आहेत त्या सगळ्या व्हिडिओज पण ह्यात दिसतात आपल्याला, की आपले काय काय प्रोजेक्ट आपण बनवले. आज तर तुम्हाला जी एडिट करायची ती व्हिडिओ पण गॅलरी मधले व्हिडिओ तुम्हाला घेऊ शकता.
न्यू प्रोजेक्टला क्लिक करून ह्यातनं घ्यायचे आहे.
तुम्हाला जी व्हिडिओ एडिट करायची आहे ती व्हिडिओ तुम्ही सिलेक्ट करायची आहे. आता मी माझ्या बऱ्याच सगळ्या व्हिडिओ टाकलेल्या आहेत, पण त्यातली एक जी व्हिडिओ आहे ती तुम्हाला एडिट करून दाखवणार आहे. ह्या बघा, ह्या दोन व्हिडिओ मी वेगवेगळ्या शूट केल्या होत्या. हा मी मुलासाठी घेतलेला होता दिवाळीसाठी कुर्ता, तर ह्याची व्हिडिओ ऑलरेडी माझी पोस्ट करून झालेली आहे, पण मी तुम्हाला एडिट करून दाखवते. तर अशा व्हिडिओज तुम्ही शूट करायच्या आहेत आणि त्या तुम्ही याच्यात घ्यायच्या आहेत. दोन वेगवेगळ्या व्हिडिओज आहेत, तुम्हाला दिसतात दोन वेगवेगळ्या व्हिडिओज. तर आता तुम्हाला काय करायचं, सगळ्यात पहिलं तर तुम्ही स्वतःचा आवाज देणार असाल या व्हिडिओला तर ही, किंवा तुम्ही स्वतः बोलले असाल तर मग अनम्यूट नाही करायची. पण जर तुम्ही व्हिडिओला नंतर आवाज देणार असाल, आता इथे मी बोललेली नाहीये, तुम्ही व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला दिसेल फक्त ऍक्शन केलेली आहे. तर मग तुम्हाला काय करायचंय, हे अनम्यूट करायचे आहे व्हिडिओची क्लिप आणि मग त्याच्यानंतर एडिटिंगला तुम्हाला ही असं व्हिडिओ सिलेक्ट करायचे आहे, कोणती व्हिडिओ सिलेक्ट कुठपर्यंत घ्यायचंय वगैरे. तर इथं ट्रिमचं ऑप्शन दिसतोय बघा, खाली कात्री दिसतीये बारीक, त्याला क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला पहिली व्हिडिओ कुठपर्यंत ठेवायची आहे, ट्रिम कसं करायचं, तर कुठपर्यंत व्हिडिओ ठेवायचे आहे, कुठपर्यंत दाखवायचं आहे हे, तर तसं तुम्ही सिलेक्ट करू शकता. आता मला जिथपर्यंत इथं माझा मुलगा मध्ये मी त्याला पुढे बोलवते आहे असं शूट केलेलं आहे, तर मला एवढं दाखवायचंय, बस एवढंच. तर मी एवढंच हे एडिट करून घेणार, ओके म्हणणार. त्यात पुढे इथं पुढची व्हिडिओ तिथनं पुढे मी हे दाखवलेलं हे असं दाखवणार. हे जे इथून तुम्ही इथं ओपन केलंय इथं इथपर्यंत केलंय असं, मग पुढे हे दाखवत हे कंटिन्युएशन मध्ये येतं पूर्ण. पाहू शकता तुम्ही व्हिडिओ एकदम क्लिअरली आणि सुटेबली दिसते. आता ह्यात तुम्हाला हे तुम्ही दाखवता हे दाखवायचं नाहीये समजा, तर ही पण व्हिडिओ तुम्ही ट्रिम करू शकता. तुम्ही फक्त एवढंच दाखवू शकता हे इथपर्यंत.
आणि जर तुम्हाला पहिल्या व्हिडिओचा थोडा पार्ट ह्याच्यात घ्यायचा असेल, समजा तुम्हाला ह्या व्हिडिओतला थोडा पार्ट इकडे घ्यायचा असेल तर ह्या व्हिडिओला क्लिक करून व्हिडिओ करायची फ्रीज म्हणायचं तुम्हाला व्हिडिओला. कोणता पार्ट फ्रीज करायचा आहे तर तोही तुम्ही ठरवू शकता. पहिली तुम्ही ट्रिम केलेली व्हिडिओ आहे ते ट्रिमचं पूर्ण काढून पूर्ण व्हिडिओ घ्यायची आणि पूर्ण व्हिडिओ मधनं समजा तुम्हाला एवढा इथं ट्रिम करायचंय तर ट्रिम नाही फ्रीज करायचंय तर तुम्ही फ्रीजच्या ऑप्शनला क्लिक करून ह्या दोन्ही व्हिडिओ मध्ये पॉज होतात. हा जो फ्रीज झालेला भाग आहे डिलीट करायचा. तुम्हाला पहिल्या व्हिडिओत किती पाहिजे तेवढीच व्हिडिओची लेंथ घ्यायची आणि मग पुढच्या ह्याच्यात काय दिसतंय पाहायचं. तर अशा प्रकारे तुम्ही हे फ्रीज पण करू शकता. आता हा पार्टही मला नकोय कारण याच्यात मला पाहिजे ती माहितीच नाहीये, तर फ्रीज करून उपयोग नाही. पण फ्रीज केल्यावर तुम्ही डिलीटही करू शकता. इथपर्यंत व्हिडिओ घेतलेली आहे आणि मग त्यात हे तुम्ही फॅब्रिक दाखवलेलं आहे. तर धोती दाखवतानाची व्हिडिओ माझ्याकडे अवेलेबल आहे का मला बघावी लागेल. आहे. ही मी धोती दाखवतीये इथं. तर एवढा भाग मला ट्रिम फक्त धोती दाखवण्याचा घ्यायचा, कारण पहिल्या ह्याच्यात मी कुर्ता दाखवलाय. बस. तर आता ह्या सगळ्या व्हिडिओज आहेत यांना मला स्पीड म्हणजे किती स्पीड मध्ये तुम्हाला व्हिडिओ, आता ही 22 सेकंदाची आहे, मला बाबा 17 सेकंदावर आणायची आहे, तर 1.5 किंवा 1.3 ने मी ही प्रत्येक व्हिडिओ पळवणार आहे, स्पीड देणार आहे त्या व्हिडिओला. प्रत्येक व्हिडिओ सिलेक्ट करून तुम्हाला स्पीड चेंज करावा लागतो तसं, म्हणजे तुमची 17 सेकंदावर आली बघा व्हिडिओ, पाहू शकता व्हिडिओ तुम्ही. आता तुम्हाला ही व्हिडिओ एडिट झालेली आहे, आता तुम्हाला याला आवाज द्यायचा आहे समजा, तर खाली ऑप्शन दिसतोय ऍड ऑडिओ, त्याला क्लिक करायचं आणि रेकॉर्ड करायचं. तुम्ही जर स्क्रिप्ट लिहिलेली असेल तर ती तुम्हाला वाचायची आहे, आणि जर नसेल लिहिली तर तुम्हाला जे काही तुमच्या प्रोडक्ट बद्दल माहिती किंवा तुम्ही जे काही करता रुटीनली डेली तुमचा दिवस दाखवत असाल त्याच्याबद्दल असेल तर ती सगळी माहिती तुम्ही सांगू शकता. आता मी ह्या व्हिडिओची एडिटिंग मी बोलणार कसं, आता ह्याच्यामध्ये अलाव करत नाही कारण ह्या मोबाईलची स्क्रीन तुम्हाला दाखवतीये मी, त्याच्यामुळे. तर तुम्ही माझी एडिट केलेली व्हिडिओ पाहिलेलीच आहे. तर असा तुम्हाला आवाज द्यायचा आहे, ओके करायचा आहे आवाज देऊन ह्याला. आणि मग तुमची व्हिडिओ तुम्हाला जर स्टिकर ऍड करायचे ते याच्यामध्ये, तर परत इथं बॅक जाऊन तुम्हाला इथं स्टिकरचं ऑप्शन आहे. आता इथं मीशोचं ऑप्शन आहे, तर हे स्मॉल करून छोटं मोठं कसंही करून तुम्ही व्हिडिओच्या वरती खाली कुठेही तुम्ही लावू शकता. इथं मी वरती लावलेलं आहे मीशोचं प्रोडक्ट आहे म्हणून. हे मीशोचा लोगो तुम्ही पिंटरेस्ट किंवा गुगल वरून इमेज मधनं घेऊ शकता डाउनलोड करून तुमच्याकडे, आणि मग तो तसा तुम्हाला स्टिकर मध्ये तुम्ही इमेजला क्लिक केलं की ते इमेज ऍड करायचा ऑप्शन असतो, ऍडचं बटन. त्यात मी मीशो ऍड करून ठेवलं कारण ते मला नेहमी लागते, त्याच्यामुळे. ह्याला क्लिक करून हे कुठपर्यंत पाहिजे मीशोची, तर मला पूर्ण व्हिडिओ पाहिजे मीशोचा हे, तर मग मी तसं ओढून घेतलेलं आहे पूर्ण. तर तसं तुम्ही ओढू शकता. त्याचबरोबर तुम्ही इथं इमोजीज असतील किंवा अजून गिफ्ट, आता इथं गिफ्ट मध्ये मी इथं टाकलं सबस्क्राईब, सर्च करायचं आहे तुम्हाला सबस्क्राईब वाले. हे असे पूर्ण सगळे दिसतात तुम्हाला. सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंट असे भरपूर ऑप्शन्स आहेत, तुम्ही पाहू शकता. लाईकचं पण मिळतं, तुम्ही जे सर्च माराल ते दिसतं. आता हे पण मी इथं घेतलेलं आहे, तुम्हाला कुठे लावायचंय तसं तुम्ही लावू शकता. हे मी ओढून पुढे पूर्ण व्हिडिओला घेऊ शकते. तर हे अशा प्रकारे आपली शॉर्ट व्हिडिओ एडिट होते. आवाज तुम्ही स्वतःचा टाकून तुम्ही बघू शकता. हे ऍप खूपच छान आहे, फ्री ऑफ कॉस्ट मध्ये चांगल्या प्रकारे तुम्हाला व्हिडिओ एडिट करून मिळते. तर नक्की हे ऍप डाउनलोड करा आणि मग हे व्हिडिओ तुम्ही इथे वरती 21K 4K recommendation तुम्हाला जसं पाहिजे तसं त्या लेंथ रेझोल्युशन मध्ये, फ्रेम रेट मध्ये तुम्ही क्वालिटी कशी पाहिजे तुम्हाला त्याच्यामध्ये मी हाय ठेवते क्वालिटी, फ्रेम रेट पण 60, रेझोल्युशन पण चांगलंच म्हणजे 2000च्या पुढेच ठेवते. मग सेव्ह म्हणते. एक दोन सेकंदाच्या आत ही व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होते. तर अशा प्रकारे मी माझ्या सगळ्या शॉर्ट व्हिडिओ आणि लॉंग व्हिडिओ ह्यातूनच मी एडिट करते. तर तुमच्या short video, long video edit करू शकता.
होपफुली तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तुम्हालाही अशा व्हिडिओ एडिट करून टाकता येतात आणि तुम्ही स्वतःचा चॅनल सुरू करू शकता. तुम्हाला जर आवड असेल यूट्यूबवर काय काय बनवून टाकायची, तर खरंच तुम्ही अशा प्रकारे एडिटिंग करून तुम्ही स्वतःचा चॅनल सुरू करू शकता. किंवा तुम्हाला जर एडिटिंग व्यवस्थित जमत नसेल तर ह्या ॲप यूज करून तुम्ही त्या क्लिअरली शिकू शकता. तर आजची व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अजून तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा, म्हणजे त्या प्रकारे मला तुम्हाला व्हिडिओ बनवून तुमच्याबरोबर क्लिअरली सगळ्या गोष्टी शेअर करता येतील. आणि आजची व्हिडिओ जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच आपले व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.